नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराय. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत रामतीर्थला, म्हणजेच Jamkhandi येथील प्रसिद्ध असं मंदिर रामतीर्थ. जमखंडीकरांसाठी खूप असं स्पेशल आहे हे मंदिर, कारण हे मंदिर मित्रांनो खूप प्राचीन, खूप ऐतिहासिक आहे, खूप जुनं आहे मित्रांनो हे मंदिर. आणि हे मंदिर राजा पटवर्धन राजासाहेब यांनी बांधलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे हे जमखंडीकरांसाठी खूप असं स्पेशल मंदिर आहे. तर तिथे आज आपण आता आलेलो आहोत. आणि ही बघू शकताय, ही जी शाळा आहे ती royal palace school and college या नावाने मित्रांनो ती शाळा चालू करण्यात आली आहे, शाळा व कॉलेज. हा बघू शकताय मित्रांनो रामतीर्थचा परिसर, रामेश्वर मंदिराचा परिसर. ते बघू शकताय, ते जे दिसतंय तो राजवाडा. तिथे आपण मागच्या वेळी गेलेलो होतो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला भेटलेलंच असेल. आणि मित्रांनो आज आपण आलेलो आहे ते त्याच राजवाड्याच्या राजांनी बांधलेला, म्हणजेच पटवर्धन राजाने बांधलेला रामतीर्थ हे मंदिर. इथे आपण आज आलेलो आहोत. हे बघू शकताय रामतीर्थ मंदिराचं, रामेश्वर मंदिराचं परिसर किती सुंदर असा आहे, स्वच्छता एकदम. आणि राम आणि ईश्वर म्हणजेच रामेश्वर असं मित्रांनो त्यांनी ते नाव पडलेलं आहे. दोन्ही देवांचा इथं संगम करून मिळून जे हे केलेलं आहे त्याला झालेलं आहे रामेश्वर. आणि इथे मित्रांनो मध्ये हे कुंड जे दिसतंय, या कुंडात मित्रांनो चार पाच छोट्या छोट्या अशा विहिरी आहेत. आणि तिथून मित्रांनो पूर्वी पाय चोरवाट होती, म्हणजे राजांची जी चोरवाट असते मोठ्या मोठ्या राजवाड्यावर, तशी ती चोरवाट होती. तर ते आता पाणी जास्त असल्यामुळे दिसत नाही, पाणी कमी झाले की ते विहिरी दिसतात, वाट काही आता बंद झालेली आहे, पण पूर्वी होती ती वाट. असं हे मंदिर आहे. बघू शकता हे दगडातलं पूर्ण हे छोटे छोटे असे कॉलम आहेत, म्हणजे खांब आहेत दगडात. आणि ही अशी मोठी अशी घंटा आहे. ही मित्रांनो पूर्वी सोन्याची घंटा होती, ती आता काढून तांब्याची घंटा बसवण्यात आलेली आहे, तांब्या पितळ्याची. तर मित्रांनो आता आपण आत मंदिरात प्रवेश केला की समोर गाभाऱ्याचे जे चौकट आहे, बघू शकता किती सुंदर नक्षीकाम केलेली अशी चौकट आहे. आणि अगदी समोरच मित्रांनो आपल्याला ईश्वरपिंड बघायला भेटते. तिथे आपण आता दर्शन वगैरे करून घेऊया. दर्शन करून झालं की मग आपण मंदिरातला आतला परिसर पाहून घेऊया, बघूया कशा पद्धतीचा परिसर आहे ते.
मंदिर पाहून झालं की मग भस्म लावून घेतलं, म्हणजेच इबत्ती, विभूती, कन्नडमध्ये त्याला इबत्ती असं म्हणतात. तर हा आहे बाहेरचा परिसर. आपण आता मंदिरातनं बाहेर आलेलो आहे. इकडे जे दिस बघतोय आपण ते राजवाड्याच्या ह्याच्यातलं आहे, म्हणजे राजांनी जे बांधलं होतं त्यांच्या कामगारांसाठी राहण्यासाठी त्या छोट्या छोट्या खोल्या आहेत. त्यातली मित्रांनो काही प्रॉपर्टी जी आहे ती राजांच्या नावाने अजूनही आहे, ते पण आपण बघणार आहोत. तर हे बघू शकता असं इकडे वडाचं झाड देखील आहे. आणि इथे मित्रांनो पार्वती आईचं मंदिर आहे, तर तिथे पण आपण जाणार आहोत. त्यां पार्वती आईचं पण दर्शन वगैरे करून घेऊया. आणि मित्रांनो बघू शकता किती असं सुबक काम केलेलं आहे. असं हे पूर्वीचं जुन्या काळातलं राजांनी बांधलेलं, म्हणजेच पटवर्धन राजांनी बांधलेलं हे मंदिर आहे. तर इथं मित्रांनो हे फोटोज लावलेले आहेत, म्हणजे सोमवारचे किंवा अमावस्येच्या दिवशी ना बुत्तीपूजा म्हणून केली जाते. जे जे शिजवलेला भात असतो त्या भूत भातापासून अशा ह्या मूर्त्या घडवल्या जातात, म्हणजे रामेश्वर मंदिर किंवा महादेव अशा ईश्वरपिंड ह्या अशा मूर्त्या घडवतात. तर आपण आता इथे कुंडाजवळ आलेलो आहे. कुंडाजवळ मित्रांनो बघू शकताय मासे किती भारी आहेत, म्हणजे किती प्रकारचे मासे आहेत. लांब आता मोबाईलमध्ये इतके दिसत नाहीत ते क्लिअर, पण खूप मासे आहेत. असं हे सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. हा आहे मित्रांनो राजांच्या टायमातला सभा मंडप, म्हणजे इथे पूर पूर्वी रा म्हणजे निर्णय वगैरे घेतले जायचे, न्यायनिवाडे व्हायचे. हे बघू शकताय मित्रांनो, this property belong Shri Pranay Patwardhan Rajasaheb Jamkhandi. म्हणजे ही प्रॉपर्टी मित्रांनो अजूनही प्रणय पटवर्धन राजासाहेब जे आहेत त्यांच्या नावाने आहे, म्हणजे ही प्रॉपर्टी अजूनही प्रायव्हेट आहे. तर इथे आपण आता आत जाऊया. इथे बघू शकताय मित्रांनो कशा पद्धतीचं हे न्यायनिवाडा करायचे आहे. वरती इकडे अशा गॅलऱ्या होत्या, तिकडे म्हणजे बायकांना वगैरे वरती हे केलं जायचं, कारण इकडे खाली सगळे पुरुष मंडळी असायचे, वरची वरती जे होत्या राणीसाहेब वगैरे होत्या. आणि इथे मित्रांनो राजासाहेबांचा पहिले जे राजासाहेब होते त्यांचा हा फोटो देखील लावलेला आहे, बघू शकताय पटवर्धन राजांचा. आणि एकीकडे मित्रांनो दुसरीकडे राणीसाहेबांचा देखील फोटो लावलेला आहे, तो देखील मी तुम्हाला दाखवतो. इकडे पुढे राजे बसायचे. आणि ह्या आहेत मित्रांनो पहिल्या राणीसाहेब. पहिल्या म्हणजे हा जो राजवाडा बांधण्यात आला त्यावेळच्या ह्या राणीसाहेब यांचा देखील फोटो इथे द्वा लावण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने हे सभामंडप होतं पहिलं. आता तिथे मित्रांनो दत्त मंदिर बांधलेलं आहे, म्हणजे दत्तांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना इथे केलेली आहे मित्रांनो. असं हे सुबक असं हे दत्ताचं मंदिर आहे सध्याचं. पूर्वी हा सभामंडप होता. बघू शकता मित्रांनो, आपण आता दत्तांचं दत्त महाराजांचं दर्शन वगैरे करूया आणि पुढे बघूया आपण. एकीकडे मित्रांनो लक्ष्मी देवीचं पण मंदिर आहे आणि इकडे एकीकडे मित्रांनो गणपती बाप्पांचं मंदिर आहे. असं हे आता इथे मूर्त्या देवांचं प्रतिष्ठापना केले आणि इथे आता पूजा वगैरे केली जाते. तर असा हा सुबक असा मित्रांनो सभामंडप आहे जिथं आता दत्त मंदिर आहे. बघू शकता किती सुंदर आहे आणि त्या काळातला असून देखील अजूनही काही झालेलं नाही मित्रांनो त्याला. हे असं मित्रांनो सुंदर असं वडाचं झाड आहे. असं हे आपण रामेश्वर मंदिरात आज आलो होतो. तर बघू शकता किती सुंदर आहे आणि एकदम असं दगडी बांधकाम केलेलं आहे. दगडात पूर्ण हे कॉलम आहे, दगडातलं काम आहे. आणि ह्या ज्या खोल्या आहेत त्या मित्रांनो पूर्वी म्हणजे जे कामगार वगैरे होते त्या कामगारांसाठी मित्रांनो ह्या बांधलेल्या खोल्या आहेत. जिथं आता मित्रांनो हॉस्टेल वगैरे असं चालू केलेलं आहे, म्हणजे मुलं वगैरे राहतात, शिक्षणाचे जे मुलं वगैरे आहेत ती राहतात. यातली देखील मित्रांनो काही प्रॉपर्टी ही अजूनही प्रायव्हेट आहे. म्हणजे जे पटवर्धन राजासाहेब आहेत सध्या आता पुण्याला असतात, त्यांच्या नावाने मित्रांनो आहे. आणि ह्या यात्रेची जी सुरुवात आहे मित्रांनो ती सुरुवात त्यांच्या हस्तेच अजूनही केली जाते. जोपर्यंत राजासाहेब येत नाहीत तोपर्यंत यात्रेची सुरुवात होत नाही. ही बघा, ही देखील प्रॉपर्टी त्यांच्याच नावाने आहे. हे असे इथं बोर्ड लावलेले आहेत. ज्या वेळेला मित्रांनो यात्रा चालू होते त्यावेळेला पटवर्धन राजा पुण्यावरून येत नाहीत तोपर्यंत इथली यात्रा सुरुवात होत नाही असं इथं म्हणलं जातं. तर अशा या सुबक अशा रामतीर्थला म्हणजेच रामेश्वर मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.